त्या ठिकाणी इतर राज्याअंतर्गतच्या इतर भागातले जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत जे कदाचित भिकारीचं सोन घेतात किंवा रस्त्यावर पडलेले असतात व्हाईटनर म्हणून एक प्रकार येतो वापरून नशा करत असतात यांनी मुलींची छेड काढणे यांनी मुलांचे काही कुठला अत्याचार एक परवाच एक लैंगिक अत्याचाराची घटना घडली मला शिर्डी विधानसभेमध्ये माझ्या महिला भगिनी सुरक्षित ठेवण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि म्हणून मी परत एका संस्थांना विनंती करतो की हे जेवणाचं प्रसादालयाचं जे भोजन आहे याला दहा रुपये करण्याचा उद्देश एवढाच की जेवणाचं मूल्य केलं जाईल जेवण वाया जाणार नाही आणि दुसरा मुद्दा माझा स्पष्ट आहे की जे जेवण साईबाबा संस्थांमध्ये पर प्लेट तीस रुपयाचं आहे किंवा पस्तीस रुपयाचा खर्च संस्थांना येतो ते जेवण आपण दहा रुपयाप्रमाणे भक्तांनी काही देणगी दिलेली आहे तरी त्याच्यामध्ये पंचवीस रुपयेची तफावत आहे एकतर ती तफावत भरून काढावी कारण की हा खर्च इतर देशातून आलेल्या साई भक्तांचा पैसा आहे आणि या पैशाचा वापर प्रसादापेक्षा आमच्या परिसरातल्या मुलींच्या शिक्षणासाठी व्हावा शिर्डीच्या विकासासाठी व्हावा शिर्डीच्या आजूबाजूच्या लगत गावांसाठी व्हावा याच्यामध्ये मागणी करण्यात कुठलीच चूक नाही पैशाचा वापर हा योग्य दृष्टिकोनातून आता मुलींचं शिक्षण होऊ नये असं कोणाची इच्छा आहे त्यामुळे साई भक्तांना हिनवण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही साई भक्त हे आदरणीयच आहेत भिकारीचा शब्दाचा उल्लेख हा जेन्युइनली त्या शब्दाचा अर्थ मध्ये स्टेशनमध्ये काढलेल्या रेकॉर्डनुसार तुम्हाला मिळेल कि किती अपराधी जे पकडले गेले किती असे भिकारीचे सोंग घेऊन आलेले लोक जे पकडले गेले याचा पूर्ण रेकॉर्ड पोलीस स्टेशनकडून अधिकृतपणे मी जाहीर करणार आहे जेणे की हा विषय पूर्णपणे क्लिअर होईल याच्यामध्ये नवीन काहीच नाही तुम्ही माझ्या भाषणाची जर क्लिप पाहिली तर माझ्या अगोदर माझ्याबरोबर जे ग्रामस्थ बसलेले होते त्यांनी याचा उल्लेख केला बॅकड्रॉपमधून बोलायला मला लावलं आणि म्हणून मी त्याचा उल्लेख केला ही जनतेची भावना आहे शिर्डीमध्ये राहणाऱ्यांची भावना आहे की अशा प्रकारे मोफत जेवणामुळे अपराधी प्रवृत्तीचे लोक अनवॉन्टेड लोक जे इथले ग्रामस्थ नाही जे साईभक्त नाही त्यांचे वाढ होत आहे आणि त्याचा त्रास ग्रामस्थांना प्रमाणाबाहेर होतो आणि म्हणून हा त्रास थांबवला जावा मोफत जेवणामुळे ते जेवणाचं मूल्य नसल्यामुळे हे जेवण अतिरिक्त फेकलं जातं त्याचं कचराचं विल्हेवाट करण्याची जबाबदारी शिर्डी नगरपंचायतवर येते तो भार कमी व्हावा आणि जेवणाचं मूल्य हे दहा रुपये म्हणजे मोफतच आहे पण दहा रुपये ठेवल्याने त्या जेवणाची योग्य ते मूल्यमापन केलं जाईल आणि संस्थांचा जो पैसा जो खर्च होतो तो, तो योग्य ठिकाणी वापरला जाईल असं आमची त्यामध्ये भावना आहे तुमच्या या वक्तव्यानंतर अनेक साई बाबांचे देखील आता प्रतिक्रिया समोर येत आहे की भक्तांच्या दालातून हा साईबाबा संस्थांचं सगळी व्यवस्था आहे ते चालते याच्यामध्ये कोणाचं का असावं मग भक्तांच्याच पैशाने जर संस्थांची व्यवस्था चालते तर भक्तांनी अजून दहा रुपये देण्यात काय अडचण नाही ना भक्तांच्या पैशातून जर संस्थान चालत असेल तर यामध्ये कुठली शंका नाही पण साईबाबा संस्थान विश्व व्यवस्था ज्याची जबाबदारी ही सगळी शिर्डी चालवण्याची आहे तर शिर्डीमध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांचा अधिकार नाही का त्या पैशावर आमच्या जे मुलं मुली आहेत त्यांनी चांगलं शिक्षण घ्यावं स्पर्धे परीक्षेमध्ये भाग घ्यावं कोचिंग क्लास सुरू व्हावी अशी त्यांचा अधिकार नाही का मूळ शिर्डीची रचना शिर्डीच्या ग्रामस्थांनी केली साईबाबा जेव्हा शिर्डीत आले तर शिर्डी बरोबर असलेले त्यांचे ग्रामस्थ त्यांच्या बरोबर होते साईबाबांच्या मनाला देखील ही भावना आहे की ज्या भागामध्ये मी राहायला आलो ज्या भागामध्ये माझं वास्तव्य आहे त्या ग्रामस्थांचा पण विकास व्हावा माझा आक्षेप कुठलाच नाहीये जेवण मोफत द्यायचं देऊ शकतात पण कधीही संस्थांकडे आम्ही प्रश्न घेऊन गेलो तर संस्थान म्हणतात आमच्याकडे पैशाची उपलब्धता नाही तर आम्ही त्यांना एवढं सांगितलं की पैशाची उपलब्धता नसेल तर या जेवणाचा खर्च दहा रुपये मात्र घेतल्याने जो काही पैशाची बचत होईल त्याचा खर्च मुलींच्या शिक्षणासाठी व्हावा ही माझी मापक अपेक्षा आहे आणि त्या भूमिकेशी मी ठाम राहणार या वक्तव्याने कुठल्याही साई भक्ताला हिनवण्याचं कुठलंही कारण नाही जे आजपर्यंत कधी केलं ते आज का करणार भिकारी हा शब्द तंतोतंत त्याच प्रकारे लागू होतो जे पोलिसांची आकडेवारी सांगते आपण यासाठी काही आम्ही आम्ही मिटिंग घेणार आहोत माननीय पालक माननीय जलसंपदा मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे संस्थान विश्वस्त व्यवस्थेवर मिटिंग घेणार आणि मिटिंग घेऊन आमची मागणी हीच आहे या मागणीचा उद्देश कदाचित बाहेरच्या शिर्डीच्या किंवा शिर्डी विधानसभेच्या आणि तालुक्याच्या बाहेरच्या जनतेला किंवा मीडियाला लक्षात येणार नाही आम्ही जे सहन करतो शिर्डीमध्ये वाढत्या गुन्हेगारीचा परिणाम आज आम्ही कितीतरी मोठे झालो पण जर माझ्या मुली सुरक्षित नसतील तर मग माझ्या मुली सुरक्षित ठेवण्यासाठी जे जे बदल संस्थान विश्व व्यवस्थेमध्ये करणं आवश्यक आहे ते बदलाची मागणी आम्ही नागरिक नात्याने करत राहणार कारण की आम्हाला इथं राहायचंय इतर लोक एक दिवसासाठी इथं निघून जातात पण आम्हाला राहायचं आहे आमच्या लोकांना राहायचं आहे आणि म्हणून मला त्यांना सुरक्षित ठेवणं क्रमप्राप्त आहे माझ्या बोलण्याचा अर्थ साई भक्ता नव्हते माझ्या बोलण्याचा अर्थ भिकारीच होता आणि त्याचा परिणाम त्याचा प्रूफ हे आपल्याला डेटा रेकॉर्ड मधून मिळतांच्या जेवण केलेलं आहे कसं मी शिर्डी प्रसादालयामध्ये गेल्यानंतर पन्नास रुपये भरून जेवण करतो माझ्याबरोबर जेवढे कार्यकर्ते असतात जेव्हा मी कधी गेलो मी पैसे देऊन तिथं दोन प्रकारचे जेवण आहे ते खाली आणि एक वरती पेड जेवण आहे मी पैसे देऊनच आजपर्यंत जेवण केलेलं आहे मी कधी एखाद्या गोष्टीचा मी आ, दावा करत असेल तर त्या गोष्टी पण मी तंतोतंत पाळतो आणि माझं एक स्पष्ट मत आहे शिर्डी संस्थान देवस्थान हे देशातलं सगळ्यात दोन नंबर देवस्थान आहे एक नंबरचं कोणतं तुम्ही सांगा तिरुपतीचं आहे मग तिरुपतीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मोफत भोजन मिळतं का तिरुपती देवस्थान हे मोफत भोजनाची सेवा देतं का तर तुम्ही गोष्टी तुलनात्मक केल्या पाहिजे माझा उद्देश एवढाच आहे की जेवणाच्या अन्नाला मूल्य मिळावं हीच त्यामधली इच्छा आहे मी स्वतः प्रसण्यामध्ये जेवत आणि पैसे भरून जेवणारा माणूस आहे आणि त्यामुळं मी याच्या होणारे फायदे तोटे या सगळ्या गोष्टींचा विचार करून माझं वक्तव्य केलं यामध्ये कोणाचीही अवेलना करण्याचा कुठलाही उद्देश नाही साई भक्त हे आमच्यासाठी सर्वोपरी आहेत कारण की साई भक्त आल्याशिवाय आमचं प्रपंच चालू शकत नाही दुकानदारांचा प्रपंच चालू शकत नाही म्हणून त्यांचं स्वागत आहे पण या प्रक्रियेमुळे ज्या गोष्टी चुकीच्या घडतात त्याच्या विरोधात मी शंभर टक्के बोलणार आणि त्या विषयावर मी ठाम आहे